शेतकरी विरोधी धोरणाविरोधात दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा म्हणून तथा शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होऊन त्यांना न्याय मिळावा यासाठी संभाजी ब्रिगेड Dhule जिल्ह्यातर्फे जिल्हा प्रशासन व शिरपूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देतेवेळी शिरपूर तालुकाध्यक्ष संभाजी ब्रिगेड बाळू सोनवणे, शीतल पाटील, विकास सोनवणे, निलेश सोनवणे, विकास पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज Dhule जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीने संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट माननीय मनोजजी आखरे साहेब, महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिल्लीला जो शेतकऱ्यांचा मोर्चा किंवा आंदोलन चालू आहे गेल्या आठ ते नऊ दिवसापासून, त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आंदोलनाला पर्यायाने संपूर्ण महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संभाजी ब्रिगेड Dhule जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपल्या Dhule जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय यादव साहेबांचे प्रतिनिधी आदरणीय तहसीलदार साहेबांना मागण्यांच्या आशयाचं निवेदन सादर करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये दिल्लीमध्ये आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अर्थात संपूर्ण भारत भारतभराचे शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, जे केंद्र सरकारने विधेयकं मंजूर केली शेती कृषीच्या संदर्भात, ती विधेयके रद्द करण्याच्या संदर्भात जो आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे त्याला संभाजी ब्रिगेडच्या वतीने Dhule जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण पाठिंबा आहे. वरकरणी केंद्र सरकार शेतकऱ्यांना भासवत आहे की ती विधेयके शेतकऱ्यांच्या फायद्याची आहेत, परंतु खऱ्या अर्थाने जर अभ्यास केला तर ती विधेयके शेतकऱ्यांच्या फायद्याची नसून शेतकऱ्यांची दिशाभूल व फसवणूक करणारी विधेयके आहेत. ती विधेयके तात्काळ रद्द व्हावीत यासाठी जो आंदोलनाचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे तो शेतकऱ्यांनी घेतलेल्या आंदोलनाला संभाजी ब्रिगेड Dhule जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व Dhule जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करीत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.